हरण्या पुन्हा एकदा हरण्यानं सिद्ध केलं स्वतःला आणि शेठच्या पदरात पुन्हा एकदा गुलाल टाकला. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, वरुण राजांनी पण आज अं, आशीर्वाद दिले आणि
हो, आज त्यांनी वरुण राजांनी एक नंबरचं स्वागत केला.
नक्कीच हरण्यानी पण तुम्हाला रक्षाबंधनाचं गिफ्ट दिलं.
रक्षाबंधनाचा मला बोलला तर नाही, पण त्यांनी त्याच्या बहिणींना शंभर टक्के दिला.
हम्म हम्म काय सांगाल आज अं, हरण्याविषयी काय सांगाल? काय सांगायला कमीच आहे, प्रत्येक मुलाखतीत अं, तेच तेच सांगून सांगावं तरी का?
हरण्याने हरण्याने जे दिले ते पुष्कळ दिले का कधीच त्याचे उपकार विसरू शकत नाही ना कधी फेडू पण शकत नाही.
हम्म हम्म
पण आजचा जो एक चा गुलालाची अपेक्षा होती तो आज त्यांनी सिद्ध करून दिला की दोन बहिणी माझ्या लहान लहान मुंबईला आहेत आणि त्यांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे आणि ते त्यांनी करून दिला.
बर हम्म हम्म हम्म
आणि त्याच्या जोडीला कार्तिक तोही चांगल्यापैकी पळाला, म्हणून आज हरण्याने कुठेशीन तरी दोघाही त्या गुलालाला मेहनत करून आम्हाला एक नंबरचे मानकरी बनवून दिले.
बर शेठजी कसं लागलं नियोजन? कारण की कार्तिक अं, मागच्याच मैदानात बकासूर सोबत पळाला आणि हिंदकेसरी झाला.
कार्तिक बकासूरच्या जोडीला पळाला म्हणून आपण दिला असं कोणी त्याच्यावरती हे नाही करू, कारण बकासूर हा बकासूर आहे.
हम्म
बकासूरच्या जोडीला चांगल्यापैकी पळाला मीही बघितला. पण कार्तिकचे नातेवाईक आहेत आपले सोमनाथ जगदाले, आपण कधी आदातला पलवत नाही, कारण एकदाच मी पलवला होता निंबाळकर सरांच्या सुंदरमध्ये कारव्याला, तिथं होंडा शाहीनचा मानकरी झाला होता हरण्या आणि सुंदर.
हम्म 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 बर बर
पण बऱ्याच दिवसातून तर सोमनाथ जगदालेच्या नियोजनात आणि बंडू नानाच्या नियोजनात तर कुठंतरी त्यांना असं वाटायला नको की सोमनाथच्या नावाने बैल पळतो आणि आम्हाला भेटत नाही.
हम्म हम्म बर
तर मला सोमनाथने शब्द दिला की आपले पाहुणे आहेत आणि आपल्याला त्यांना देणं आहे.
हम्म
तर मी बोललो सोमनाथ तुझे पाहुणे असतील तर मग मी कोणताही निर्णय घ्यायला तयार आहे, नाही तर माझा आदातचा निर्णय नाही.
हम्म
मला आज पण भरपूर जणांनी विचारला दादा आदातला पलवायचा काय, कारण आज पलाला म्हणून.
बर बर
तर मी त्यांना सांगितलं एक पाहुणा रावला आहे म्हणून आपण त्यांना दिलेला आहे, पण जास्त करून मी पलवत नाही. आणि याच्यानंतर तर माझ्या डोक्यात विचार नाहीच नाही आदातमध्ये.
आदतमध्ये पळवायला. बर अं, शेठ एक अं, आदतमध्ये जर कार्तिकचं भवितव्य बघितलं आपण तर कमी कालावधीमध्ये जवळपास दहा ते अकरा त्यांनी गुलाल घेतले, म्हणजे मैदान केले आणि त्यातले अं, आठ ते नऊ त्यांनी गुलाल घेतले आणि अं, त्यामध्ये म- मोठे बैल मोठ्या बैलांच्या गळ्यात पळून त्यांनी गुलाल घेतले.
नाही, चांगल्यापैकी वासरू पालतं. आज हिंदकेसरी टॉपच्या बैलांमध्ये हरण्यात पालणं, बका बकास्वरूपमध्ये पालणं म्हणजे कुठेशीन तरी त्या बैलाची जिद्द आणि त्याचा होणारा भविष्यातला त्याचा या मोठा असेल.
हम्म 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 अं, कंदूरचा राजा बघतोय आपण, आज कंदूरचा राजा पळतोय आय- आणि आदतच आहे अजून अजून जवळपास महिना दोन महिने तो दात करत नाही आणि आदत असताना त्यांनी इतकं नाव केलं.
हो हो
तसंच कुठेतरी कार्तिकचं भवितव्य वाटतं का?
शंभर टक्के, कारण कार्तिक आज मी दो दोन बैलात बघितला, कारण बकासूरमध्ये पळणं म्हणजे काही खाऊ नाही आणि आज हरण्यात पण पळाला, पण मन लावून पळाला.
हम्म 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 बर
कारण कुठंशीन तरी मी तुम्हाला बोललो ना मुलाखतीच्या याच्यातच की दोघांचा कुठंशीन तरी एकामेकाच्या पळण्याच्या जोरावरती आजचा गुलाल झालेला आहे.
हम्म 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 योग नक्कीच नक्कीच.
नुसता हरण्याने त्याला काही गुलाल दिलेला नाही, कुठंतरी त्यांनी ताकद लावली, गटाला लावली, सेमीला लावली आणि फायनलला लावली, तर त्याचा श्रेय त्यालाही तेवढाच असेल जेवढा हरण्याला आहे तेवढा.
हम्म हम्म नक्कीच. काय सांगाल बरं, ज्यावेळेस सेमीला गाडी सेमी पास झाली, फायनलला उतरली, त्यावेळेस काय वाटलं होतं की आज एक नंबर होईल?
नाही, प्रेक्षकांच्या नजरेत आणि प्रेक्षकांनीच आपल्याला सांगितलेला होता.
हम्म
हेच आज जी मला प्रेक्षकांनी जसं सांगितलं असंच मला मान आपला पुसेगाव हिंदकेसरीला ज्यावेळेस घरणिकी राजा आणि हरण्या पलाला गटाला पलाला ना सेमी जशी ड्रायव्हर उभा राहून त्यांनी सेमी पास केली तेव्हाच मला सांगितलं की दादा तुम्ही आज एक नंबर करणार.
बर. हम्म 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 हम्म
तसं त्याच पद्धतीत आज जशी सेमीला गाडी पळाली त्याच वेळेस पब्लिक सांगत होते आज तुमचाच एक नंबर होणार.
हम्म
पण कसं असतं, ही हारजीत आहे, कोणत्याही कोणत्या सांगण्यावरून या कोणत्या उत्साहात न राहता ज्यावेळेस गुलालाला पात्र होईल त्यावेळेस आपले मानकरी.
नक्कीच. कोणाला समर्पण कराल आजचा विजय?
आजचा विजय आता तर त्यांनी जो त्याच्या जोरावर केलेला आहे तो त्यांच्या दोन बहिणींसाठी, पण माझ्या आज जवळ असं आहे की माझे मित्र आहेत डी वाय एस पी नगरचे शाहूराजे साल्वे, रालेगण म्हणून त्यांचा गाव आहे, रालेगण म्हसोबा, आणि तिथले, आणि आज त्यांचा वाढदिवस आहे.
हम्म हम्म बर बर. हम्म हम्म राळेगाव. अच्छा. बर.
तसं बघला तर मी त्यांचा प्रत्येक वाढदिवस मी त्यांच्या जोडीला राहून करतो, पण आज मैदानाच्या मुलं मला करता आला नाही.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरा एक आमची आगरी कोली बांधवांची आमची आज मोठी कल्याणमध्ये रॅली आहे, तिथेही हरण्या प्रमुख पाहुणा होता म्हणून, पण कुठेशीन तरी मला ती तारीख एकदम या थोडीशी मिसिंग झाली आणि हरण्याचं मैदान इथेशीन सोमनाथ जगदालेच्या सांगण्यावरून करणं होता, त्याच्यामुळे मी ती मिस केली आणि इथं आलो.
बर. हम्म हम्म हम्म
पण येणारा त्यांचा कोणताही कार्यक्रम असेल तिथं हरण्या आम्ही त्यांच्या कार्यक्रमात सामील होऊ.
किती प्रवास होतो बरं तुमचा साधारण एक एका साईडने?
प्रवास प्रवास एक साईडनं होत असेल तरी पण इथं मैदानापर्यंत येण्याला साडेचारशे किलोमीटरचा प्रवास आहे.
आणि आता रिटर्न जाणार?
आता रिटर्न जाणार, फक्त आता वाड्याला थोडा अर्धा एक तास थांबणार आणि रातोरात निघून जाणार.
बर. इतका मोठा प्रवास करून पण हरण्याच्या वेळी मैदानात पळतो, एक वेगळी ताकद वाटते.
ताकद आहे ना, त्याला सवय पडली त्याला नेहमी येण्याची. तो उतरताना पण कुठं घाई करत नाही, वापस टेम्पोत राहिला तर कुठे हे करणार नाही, बरोबर पाय या लावून आणि टेम्पोच्या फालक्याचा सपोर्ट घेऊन सगळ्या गोष्टी म्हणजे त्याला एखाद्या माणसासारखा जसं त्याला या.
हम्म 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 हम्म
आणि मी पण त्याला जे शक्यतो अर्धा एक तासासाठी या दोन तासासाठी येताना उतरतो, जाताना उतरतो, म्हणजे कोणताही मी डायरेक्ट स्टार्ट टू एंड प्रवास पण देत नाही.
हम्म हम्म
म्हणजे थोडासा पाय मोकळे, त्याला पाणी पाहिजे तर पाणी, चारा पाहिजे तर चारा, तसा करून मी प्रवास करतो.
गाडीवरती कोण होता जॉकी?
आज गाडीवरती बारीक ड्रायव्हर होता
हम्म कस काय काय सांगाल बारीक ड्रायव्हर विषयी?
ना, बारीक ड्रायव्हर काय बारीक बारीकच आहे, त्याचा काही विषयच नाही. आज या बैलगाडी क्षेत्रातला हिंदकेसरी ड्रायव्हर आहे, काही हिंदकेसरी किताब त्याच्या नावावरती आहे.
हां हां
कोणत्या सेकंदाला कोणत्या टायमाला कशी गाडी आणायची तो पूर्ण अनुभवी ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळं कोणती अशी गरज पडली पडत नाही.
बर. आणि गाडी पण पाच नंबर तासावर लागली होती, त्याचा कुठेतरी फायदा झाला?
हो ना, गाडी पाच नंबर तासाला होती आणि मध्येच होती, त्याच्यामुळं अजून त्यांनी मन लावून गॅस लावली बैलांनी.
हां बर.
अं, शेठ, एक अं, विचारावं वाटतं, भावनिक प्रश्न आहे, पण आज अं, तुमचे चिरंजीव असते, नेहमी तुम्हाला त्यांची आठवण येते मैदानात आणि गुलाल घेतल्याच्या नंतर तुम्ही ती आठवण दाखवता, पण तो भावनिक क्षण असतो तुमच्यासाठी. काय सांगाल आज अं, तुमचे चिरंजीव जर मैदानात असते?
चिरंजीव मैदानात असता तर मी घरी असतो, कारण माझी टोटली धुरा माझी आणि त्याच्या आजोबाची.
हम्म. हम्म, हम्म.
आजोबाही त्याचे जुने घोडाबैलाचे शौकीन होते, नानक पावशे म्हणून काटेमानवली कल्याण.
बर.
तर तो लहानपणापासून म्हणजे ते शौक लावले तर आम्हाला बाप बेट्याला समजायचे बोलला तर सासरे भुवानीच लावलेला नानक पावशेनी.
हम्म, हम्म.
आणि माझे एक मित्र डोंबिवलीचे बागशाला मैदानचे बंडू म्हात्रे म्हणून, त्यांचा कॅशेट म्हणून चांगला पालाचा, आज पण ते बैलगाडी क्षेत्रात टॉपलाच आहेत.
बर.
तर त्यांनी हा छंद लावलेला होता. पण माझा जर मुलगा असता तर मला त्यांनी सांगितलं असं की पप्पा तू घरी थांब आणि टी व्हीवरती लाईव्ह बघ, मी बैलगाडी क्षेत्रात.
हम्म, हम्म. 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 बर.
कारण जन्मापासून तो आजोबांच्या खांद्यावर खेळला, खरीवर खेळला आणि बैलांच्या अंगावरती खेळला, त्याच्यामुळे त्यांनी आमचा कुठं तरी दोघांचा वारसा चालवला असता.
हां हां. अं, उणीव भासते आज कुठेतरी,
हा ठीक आहे, उणीव बोलला तर आता आपण याचं नाव ठेवतो आणि हरण्या त्याची उणीव भरून काढतो.
पण हरण्या हरण्याची उणीव भरून काढतोय. हम्म. नक्कीच अं, शेठ, तुम्ही वायदी घेत नाही, वायदी देत नाही, हा सगळ्यात एक मोठा इतिहास आहे तुमचा पण. त्याच्यामुळं आजचा जो अं, पायरा घडला याच्या मागेही वायदीचा विषय नसेल.
हा एक संबंधात पायरा घडलेला आहे, वायदीचा कोणताच विषय नाही.
हम्म.
आणि वायदी घेतली पण नाही. मी सांगितलेलं आहे की मी वायदीला विरोध करणारा माणूस आहे, कारण मी ज्या क्षेत्रात ज्याच्या मुलं आहे तो माझ्या मुलाच्या नावासाठी आहे, त्याच्यामुळं वायदी घेऊन मी माझ्या मुलाचं नाव करायला आलेला नाही.
हम्म. हम्म, हम्म. नक्कीच. हम्म, हम्म. हरण्या हरण्या पळतोय.
आणि मला मला कोणाला वायदी देऊनही कोणाचा पायरा घ्यायचा नाही, कारण
बरोबर. हरण्या पळतोय तरी पण वायदी मागताय.
नाही मागणारे आजपर्यंत आपण कोणाला मागलाच ना बैल की द्या, आणि कोणी आपल्याला पण मागितले नाही, कारण मागासारखं कुठे हरण्याने पण त्यांचा विषय ठेवलेला नाही.
हां हां. नक्कीच.
पण एक बैलाशी पळणार राहिलेला आहे तो पण लवकरच होईल, कारण बकासुरशा आणि माझा आणि मामांचा बोलणंही झालेला आहे दोघांचा आमचा की आपण हरण्या जास्त पण वेळ नाही लाव राहून देऊ.
हम्म. बर. किती वेळ लागणार? कारण की अं, मागची जी मुलाखत घेतली आपण तिला पण एक महिना झाला.
फक्त आता एखाद्या प आमचा पायरा नियोजन पण झाला होता, पेडगावचा वीस तारखेला ओपनचा मैदान होता, तिथं हरण्या आणि बकासूर पलवाचा आमचा मामांचा माझा दोघांचा बोलणं झाला.
हां हां. हां हां. बर.
धनावडी आरडी धनावडी जे आहेत रील्सवाले त्यांच्यामार्फत आम्ही दोघं एकामेकाशी मामा बोललो, मामाने चांगली सकारात्मक आम्हाला या दिली, मी मामांना दिली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
पण तो ओपनचा मैदान हा आदातवर गेल्यामुळे आमचा पायरा कुठेशीन तरी लांब राहिला आणि तो घडवून आणण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करू.
हम्म, हम्म. लवकरच आपल्याला हरण्या आणि बकासूर पळताना दिसेल.
हरण्या आणि बकासूर पलताना करू आणि कुठेशीन तरी दोघे एकामेकाचा खांदा हे करून पण करण्याचा प्रयत्न करू. दोघांचे खांदे तर एकच आहेत, पण बकासूरला कुठेशीन तरी आपण बघू कसं तरी त्यांना विचारून, या पब्लिक आली तर आपण हरण्याला डावीला करू, तर हे दोन्ही समीकरण सक्सेसफुल करू शकतात.
हम्म, हम्म. नक्कीच.
अ, भर पावसामध्ये वरुण राजाने दर्शन दिलं आणि वरुण राजाच्या अ, उपस्थितीत हे मैदान पार पडलं आणि फायनल पार पडलं आणि या फायनलमध्ये तो एक नंबर ठरला.
हो ना,
ही एक आठवण आहे.
हो ना. नाही, आठवण झाली. पावसात हे पळाली, चांगल्या गाड्या पळाल्या, दुसरे पण नंदी चांगले होते, आदात नंदी होते.
हां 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 हां
आज लोकांना वाटत असेल का टॉपचा नंदी इथं पलाला कसा आला, पण एक कुठेशीन तरी आम्ही संबंधात एक पाहुणीच्या रावल्यांच्या एक संबंध टिकवण्यासाठी हा पायरा घडलेला आहे, नाहीतर काही हेच नव्हता.
बर. हम्म, हम्म. बरोबर. चालतं, धन्यवाद शेठ. आणि लवकरच हरण्या आणि बकासूर प्रेक्षकांची इच्छा आहे, तमाम महाराष्ट्रातील बैलगाडा शौकीनांची, बैलगाडा मालकांची इच्छा आहे, बकासूर आणि हरण्या दोघंही हिंदकेसरी मानाचे मानकरी आहे, त्यांनी दोघांनी मैदानात पळताना दिसावं याच अपेक्षा करतो. थांबतो, धन्यवाद, जय शिवराय.
Thank you.